हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? काम करताय ना? करतच राहायला पाहिजे आणि I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज मी खूप दिवसानंतर माझ्या फ्रेंडसोबत म्हणजेच माझ्या गर्ल गँगसोबत जाणार आहे फिरायला, ते पण पुण्यामध्ये. आता मी ते कुठं कुठे जाणार आहे आणि आम्ही काय काय मजा मस्ती करणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि कंटिन्यू बघत राहा. तर चला, तुमच्या पण लाईफमध्ये तुम्ही न सांगता तुम्हाला कॅप्चर करणारे फ्रेंड असतील तर तुम्ही नक्कीच लकी आहात. तर इकडे माझी फर्स्ट फ्रेंड बरोबर टायमिंगवरती उगवल्यामुळे आम्हाला बरोबर टायमिंगवरची बस भेटलेली होती आणि इकडूनच आमचा गोंधळ घालायला सुरुवात झालेली होती. आणि मी रात्रीच माझ्या फ्रेंडला सांगितलेलं होतं की आपल्याला बसचा पास काढायचा आहे, त्यामुळे ID card घेऊन ये किंवा ID कार्डचा फोटो मोबाईलमध्ये आण. पण नेहमीप्रमाणे त्यांनी सकाळी गोंधळ घातलेलाच होता. नाही तिच्याकडे फोटो होता नाही ID card होतं, त्यामुळे आम्हाला तिकीट काढावं लागलं आणि तिकीट काढल्यानंतर आम्हाला मोबाईलमध्ये ID कार्डचा फोटो भेटलेला होता. तर असा हा सगळा गोंधळ झाला. त्यानंतर आम्ही बसस्टॉपवरती पोहोचलो आणि इथून आम्ही आमच्या दोन फ्रेंडची वाट बघत होतो आणि त्यातली पण एक फ्रेंड तिच्या टायमिंगवरती पोहोचलेली होती आणि असा हा कॅमेरा बघून ती तिचा चेहरा लपवत होती. त्यानंतर मग आम्ही तिघीजण मिळून चौथ्या फ्रेंडची वाट बघत होतो, पण ती येताना आम्ही तिला कॅप्चर करायचं विसरून गेलो. त्यानंतर आम्हाला बस वगैरे भेटली आणि बसमध्ये सुद्धा आमची मजा मस्ती चालू झालेली होती. आणि इकडे माझी फ्रेंड या छोट्याशा फॅनने आम्हाला हवा घालत होती, जी की आमच्यापर्यंत पोहोचत नव्हती कारण फॅन खूपच मोठा होता. तुम्ही बघू शकता फॅनची किती हाईट आहे. आता हा रोड बघून तुम्हाला समजलंच असेल की आता आम्ही कुठे जाणार आहे. तर आम्ही दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला जाणार आहे. लास्ट टाईम जेव्हा मी आलेले तेव्हा मला दर्शन बाहेरून घ्यावं लागलेलं, कारण तेव्हा मी लेट पोहोचलेले. आणि त्याचेसुद्धा मी मिनी व्लॉगच्या सिरीज बनवलेल्या आहेत, 3 पार्ट आहेत, तर तुम्ही ते एकदा नक्की चेकआउट करा.
त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही खूप मजा मस्ती केलेली आहे. तर इकडे आम्ही चालत चाललेलो मनपाच्या बसस्टॉपवरतून या पूलवरून चाललेलो आणि आज गर्दी पण नव्हती रोडवरती एवढी काय, पण गणपतीच्या मंदिरामध्ये नक्कीच गर्दी असणार आहे. त्यानंतर इकडे लहान मुलांना कसं आईवडील सांगतात की हातात हात धरून जावा, तसं आमचं इकडं चाललेलो, आम्ही एकमेकींचे हात धरून चालत होतो, नाहीतर बिनकामी चुकून एखादी गाडीची आडवी वगैरे येईल. त्यानंतर इकडे आमच्या फ्रेंडची माझी बघा काय मस्ती चाललेली होती, आम्ही हातात हात घालून चालत होतो आणि व्हिडिओ काढत होतो. त्यानंतर मग फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो, म्हणजेच दगडूशेठ गणपतीच्या जवळ आम्ही पोहोचलेलो होतो. त्यानंतर इकडे माझ्या फ्रेंड्स ते गणपतीला वाहण्यासाठी फुलं आणि दुर्वा वगैरे घेत होत्या आणि मग ते घेऊन फायनली आम्ही लाईनमध्ये लागलो. आणि लाईन बघून तर मला चक्कर यायचीच बाकी राहिली होती, कारण लाईन खूप मोठी होती. मला तर वाटत होतं की आता नंबर यायला जवळजवळ 3-4 तास लागतील, पण तसं काही झालं नाही, पटपट लाईन पुढे सरकत होती. आणि मग लाईनमध्ये पण आमचे मजा मस्ती चालू होते. तर इकडे बघा हे गुलाब आणि दुर्वा बघून एकदम छान वाटत होतं. आणि इथे साईडला एक मंदिर आहे, ते स्वामी समर्थांचं आहे की कशाचं मला आठवत नाही आहे आता, मग तिथं पण आम्ही नंतर दर्शन घेणार आहे तेव्हा तुम्हाला कळेल. आणि इकडे बघा एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये सुद्धा हे डॉग किती शांत झोपलेत. त्यानंतर मग गणपतीचं दर्शन वगैरे झालं, तिथं व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी काही अलाउड नाही आहे. त्यानंतर आम्ही बाहेर आलो, आमच्या बॅग्स वगैरे घेतल्या आणि हे बघा हे स्वामी समर्थांचंच मंदिर होतं. त्यानंतर आम्हाला लागली होती भूक आणि आता आम्ही एवढे मोठे कधी होणार आहे की जेव्हा आम्ही सेपरेट सिंगल प्लेटमध्ये एकटे खाऊ. नेहमी आम्ही कुठं पण गेलं की आम्ही शेअरिंगमध्येच खातो. त्यानंतर मग आमचं फिक्स झालं की आता आपण जाऊया लाल महालाकडे. तिथंसुद्धा गेले, तिथं गेल्यानंतरसुद्धा म्हणजे एकदमच छान वाटत होतं. आतमध्ये गेल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. तिथेही काही जास्त गर्दी वगैरे नव्हती. त्यानंतर मग इकडे आमचं फोटो सेशन चालू होणार होतं, कारण लहान महालच्या साईडला एक झाड आहे तिथं की फोटो काढण्यासाठी छान वगैरे जागा आहे. तर इकडे बघा ही बिहाइंड the सीनची मज्जा चालू आहे. इकडे कोण व्हिडिओ काढतंय, कोण काय करतंय, कोण पोस्ट देतंय, तर कोण मधी मधी इकडे तिकडे फिरतंय. अशी आमची खूप काही मजा मस्ती चाललेली होती. त्यानंतर खूप सारे फोटो वगैरे काढले आणि हे सगळे फोटो जर तुम्हाला बघायचे असतील तर मी याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये नक्कीच बघा, त्याच्यामध्ये मी फोटोज वगैरे ॲड केलेले आहेत. त्यानंतर मग इकडून आम्ही रिटर्न जायला निघालो बस स्टॉपकडे आणि इकडे बघा कबूतर किती छान असे बसलेले आहेत आणि छान असं वाटतंय. कधीतरी माझ्या मोबाईलमध्ये मी हे कबूतर उडताना कॅप्चर करणार होते, जो की मोमेंट आज आलेला होता. त्यानंतर मग आमचं फिक्स झालं की आता आपण जे COP कॉलेजच्या हॉस्टेलपासून जवळ पातालेश्वर म्हणून एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार होतो. तर बघा ते मंदिर पूर्ण दगडाने बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळे दगड आहेत आणि आतमधला व्ह्यू तर एकदम शांत होता, म्हणजे नाही का एकदम शांत, मनाला प्रसन्न वाटत होतं. आणि आतमध्ये देवाऱ्यामध्ये सुद्धा पूर्ण लाईटिंगनी महादेवाला खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. जस्ट त्याची आरती वगैरे झाली असावी असं वाटत होतं. आणि इकडे बघा, ह्या लहान मुलीला एकदम मनोभावे देवाची प्रार्थना करताना बघून खरंच मन खूपच भारी वाटलेलं मला. आणि आतमध्ये असं ना गुहे टाईप पूर्ण मंदिराला आतमध्ये असा रोड आहे, आपण जाऊ शकतो. आणि या मंदिराची खासियत म्हणजे याच्यामध्ये जे कोणी भाविकांनी चिल्लर असती, पैशाचा कॉईन असतो, त्या त्या दगडांच्या भेगांमध्ये टाकलेलं आहे, जे की ते म्हणजे निघण्यासारखे असले तरी पण ते रिटर्न निघत नाहीत, आपण त्यांना ओढून काढण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा. त्यानंतर आम्ही तिथं थोडा वेळ बसलो वगैरे, तिथंसुद्धा आम्ही आमचे व्हिडिओज वगैरे काढले. आणि इथं व्हिडिओमध्ये आम्ही जे काही मजा मस्ती केलेली आहे ते पण तुम्हाला त्या शॉर्ट व्हिडिओच्या एंडला बघायला भेटेल, ते तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. तर इकडे माझ्या फ्रेंडचं चालू होतं स्नॅप वगैरे सेंड करणं, तोपर्यंत मी सगळे मंदिराचे व्हिडिओ वगैरे काढून घेतले. आणि इकडे बघा, बाहेर आल्यानंतर इकडे बघा आमची चालू आहे मज्जा. माझी फ्रेंड मला कॅप्चर करत होती, त्यामुळे मी पण छान छान असे पोस्ट देत होते आणि मज्जा येत होती. आणि तिथं साईडला एक कपल होतं, त्यांचे फोटो काढण्याचा मला त्यांनी चान्स दिला. म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदा मी फोटोग्राफर झाल्याचा फील आला मला. त्यानंतर इकडे आमच्या चालू होत्या गप्पा, तर एन्जॉय करा.
Hi guys. Hi guys. आता आम्ही आलोय फिरायला. आमचं चालून चालून सगळी चिरलेली आहे. तर चालून इतकी घाण ए नाही, ते चालून इतकी घाण जिरली आहे ना, खास करून श्रुतिकाची घाण जिरली. आणि हा सगळा ब्लेम ना, हा सगळा ब्लेम ना हिच्यावर जातोय, हिच्यावर. ही बाई आम्हाला बोलली, चाला चाला चाला, आता खायचं आता खायचं. इतकं इतकं नाही ते इतकं चालवलं ना, इतकं चालवलं नाही ना, आमची जिरली. मला नाही वाटत ह्या उद्या पेपरला जाणार आहे. तुला काय म्हणायचं यावर? अरे यांची उद्या एक्झाम आहे आणि फिरायला आले तिथं दगडूशेठला. आम्ही तेवढे हुशार. I am not हुशार. पाय दुखतात. Okay, bye guys. Bye bye. जिरली आमची. Bye bye bye.
तर आता फायनली इथून आमची घरी जाण्याची वेळ जवळ आलेली होती, त्यामुळे आम्ही लास्टचे व्हिडिओ वगैरे काढून निघालो आणि आम्हाला बस भेटली लगेच. फायनली आम्हाला लगेच निगडीची बस भेटलेली होती. त्यानंतर आम्ही बसमध्ये सुद्धा व्हिडिओ वगैरे काढत होतो आणि बसमधले सगळे म्हणत असतील की ह्यांचं काय चाललं आहे. त्यानंतर मग आम्हाला खूप जोरात भूक लागलेली होती, कारण दुपार होऊन गेलेली, 3 वाजलेले. मग त्यानंतर आम्ही ऑटो बघितली आणि ऑटोमध्ये आम्ही चाललो जेवायला, एखादं छान हॉटेल वगैरे भेटतंय का नाही यासाठी, आणि जे आम्ही नेहमी जातो तिथं जाणार होतो. तर हे बघा इकडे ह्या तुमच्या पण ग्रुपमध्ये असे एखादा नमुने असतील का त्यांना नक्कीच टॅग करा, तुम्हाला समजत असेल कोणाला टॅग करायचं.
त्यांना ये देखो हमारे ग्रुप
सगळ्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये असे एखादे दोन चार जण असतात.
इतके बालिश आहेत ना. तू जमनीत मागं जा ना जरा, सांग ना.
त्यांना ना असं बघून मला खरंच खूप हसायला येत होतं, कारण मागणं जर कोणी बघितलं असतं ना त्यांना 100% वाटलं असतं की हे कपल आहेत आणि हे काय चाललंय.
बोला बोल ना. आमच्या ग्रुप मधले एकदम बालिश पोरं आहेत हे, म्हणजे पोरी आहेत. ए मागणं डाऊट येतोय, अरे मागणं लय घाण डाऊट येतोय रे. हे मुला माझा कर ना त्याच्यात.
तर फायनली आम्ही एक जोजोज म्हणून चायनीज सेंटर आहे, म्हणजे हॉटेल टाईपच आहे, तिथं आम्ही पोहोचलेलो होतो. मग आतमध्ये वगैरे बसलो आणि खाली गर्दी वगैरे नव्हती. त्यानंतर मग आम्ही वरती गेलो आणि वरती त्यांचं ॲम्बियन्स एकदम छान होतं, म्हणजे एकदम मला तरी आवडलेलं होतं. त्यानंतर इकडे बघा आमची मज्जा चालू होती, जे की आम्ही माझ्या फ्रेंडच्या मोबाईलमध्ये, माझ्या फ्रेंडच्या मोबाईलमध्ये, दोन्ही मोबाईलमध्ये कॅप्चर करत होतो. त्यानंतर मग आम्ही ऑर्डर वगैरे दिली आणि त्यांनी आम्हाला टाईमपास करण्यासाठी ह्या पार्ट्या दिलेल्या होत्या, ज्यात आम्ही एन्जॉय करत होतो. त्यानंतर मग आमचं फुल जेवण वगैरे आलं, त्यातमध्ये आम्ही चायनीज आणि नूडल्स ऑर्डर केलेलं होतं. त्यानंतर ते खाल्लं आणि त्यानंतर मग एकदम खाल्ल्यानंतर काहीतरी कोल्ड खायचं होतं, प्यायचं होतं, त्यामुळे मग आम्ही कोल्ड कॉफी घेतली. त्यानंतर माझ्या दुसऱ्या फ्रेंडला आम्ही घरी सोडलं. त्यानंतर आम्ही परत एकदा कोल्ड कॉफी पिली.
तर मी आता घरी पोहोचलेले आहे आणि आता वाजलेले आहेत 7. तर चला आता मी अभ्यासाला बसते, कारण उद्या आहे माझा पेपर आणि आता जर अभ्यास नाही केला तर उद्या फुल वाट लागणार आहे, कारण उद्या आहे डेलचा पेपर आणि तो खूपच हार्ड सब्जेक्ट आहे. तर चला आता मी अभ्यास करायला बसते. पायाची तर खूपच वाट लागलेली आहे चालून चालून आज, तुम्ही बघितलंच असेल. तर चला आता मी चेंज करते आणि अभ्यासाला बसते पटकन. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.